चित्रकला ग्रेड परीक्षेत धाबेकर विद्यालय यावर्डीचे घवघवीत यश. एलिमेंटरी परीक्षेत बावीस पैकी अठरा तर इंटरमीजिएट परीक्षेत पस्तीस पैकी अठ्ठावीस विद्यार्थी उत्तीर्ण. दहावीच्या पंधरा विद्यार्थ्यांना मिळणार जादा तीन गुण. महाराष्ट्र राज्याच्या कला संचालनालयातर्फे घेण्यात येणारी एलिमेंटरी व इंटरमीजिएट चित्रकला ग्रेड परीक्षा दोन हजार चोवीस तेवीस चोवीसमध्ये बाबासाहेब धाबेकर विद्यालय यावर्डीचे सत्तावन्न पैकी शेहेचाळीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले. बाबासाहेब धाबेकर विद्यालयापासून दरवर्षी एलिमेंटरी व इंटरमीजिएट परीक्षेतून सहभागी होतात. यावर्षी विद्यालयातून एलिमेंटरी परीक्षेला बावीस तर इंटरमीजिएट परीक्षेला पस्तीस असे एकूण सत्तावन्न विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. त्यापैकी एलिमेंटरी परीक्षेत बावीस पैकी अठरा तर इंटरमीजिएट परीक्षेत पस्तीस पैकी अठ्ठावीस विद्यार्थी असे एकूण शेहेचाळीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले. यामध्ये इयत्ता दहावीचे आचल अमोल आचल आमले, प्राची अडोळे, वेदिका करडे, आरती आरती बोनके, जानवी पारे, नम्रता वाजे, आचल दिहाडे, गायत्री ठाकरे, मुक्ता कापसे, अमृता बोनके, गौरी पाटील, सृष्टी करडे, प्रशिका मानवटकर, कुणाल इंगोले, विश्वास इंगोले हे पंधरा विद्यार्थी असे आहे की ज्यांनी दोन्ही परीक्षा उत्तीर्ण केल्यात. त्यामुळे येत्या दहावीच्या बोर्ड परीक्षेत जादा तीन गुण मिळणार आहेत. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांनी आपल्या यशाचे श्रेय शाळेचे मुख्याध्यापक विजय भड, कला शिक्षक शालिनी ओलिवकर ओलिकवर व राजेश शेंडेकर यांना दिले आहे. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे मुख्याध्यापक विजय भड यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. शाळेचे अध्यक्ष योगेश खोपे व सचिव वामनराव घोडे यांनी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. इंडियन न्यूज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक प्रतिनिधी ज्ञानेश्वर वरघट पाटील. धन्यवाद.